नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कापण्या करणार आहोत. तर आषाढ महिन्यात ह्या कापण्या केल्या जातात, तळणीचे पदार्थ खूप केले जातात. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर ह्याच वाटीनं आपण एक वाटी पाणी घेऊया. तर काय करायचं आहे, गूळ वितळेपर्यंत हा गरम करून घ्यायचा आहे. तर हा ह्याचा पाक वगैरे करायचा नाही. तर बघूयात आपण. तर गूळ तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. तर चमच्याच्या साहाय्याने आपण छान असं मिक्स करून घेऊयात, बघू शकता. तर ह्याचा पाक वगैरे करायचा नाही. गूळ वितळला की ह्याचा गॅस बंद करायचा आहे. गुळाचं पाणी गार होईपर्यंत इकडे आपण तेल गरम करत ठेवूया. तर हा चमचा मी दाखवलेला आहे, त्या 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तर चांगला धूर निघेपर्यंत आपण हे तेल गरम करणार आहोत. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे परातीमध्ये. तर हे पीठ मी गव्हाचं घेतलेलं आहे. ज्या वाटीनं गूळ घेतला त्याच वाटीनं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या, आणि 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर जास्त बेसन पीठ घालू नका, जास्त कडक होणार आपल्या कापण्या. तर याच्यावरती आता थोडंसं आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार, आणि थोडीशी बडीशेप आणि वेलची पूड अशी मी दरदरी कुटून घेतलेली आहे, ती मी ह्याच्यामध्ये घालणार आहे 1 चमचा. तर बडीशेपनं खूप छान लागते आपल्या कापण्या. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर हे तेल सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अगोदर चमच्याने आधी मिक्स करून घ्या, नाहीतर हाताला चटके बसतील. तर अशा पद्धतीने हे पीठ मी सगळं चोळून घेतलेलं आहे. पूर्ण सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, तरच आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत मस्त बनतील. तर बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळ्या पिठांना तेल चोळून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, जे पाणी आपण गुळाचं गार करायला ठेवलेलं होतं ते मी थोडंसं गाळून घेतलेलं आहे सोदण्याने. तर बघू शकता, असा हा गुळाचा चोथा निघतो. आणि आता आपण थोडं थोडं करत सगळं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. जर पाणी जास्त झालं असेल तर थोडंसं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. जर पीठ जास्त झाले असेल तर थोडंसं साधं पाणी घालून पीठ मळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून पीठ मळून घेणार आहोत. तर थोडंसं राहिलेलं पाणी मी गुळाचं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं पातळ होत होतं, तर त्याच्यामध्ये एक गव्हाचा चमचा मी पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर 10 मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं आपलं भिजेल.
तर 10 मिनटं आता झालेली आहेत. तर बघू शकता पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपण लाटून घेणार आहोत. तर एकदम पातळ किंवा एकदम जाड असे लाटायचे नाहीत, मध्यमच लाटायचे आहेत आपल्याला. तर छान असा गोळा करून त्याच्यावरची खसखस लावून छान असं आपण लाटून घेऊयात. तर आत्ता गोळा असताना खसखस लावली तरीसुद्धा चालेल किंवा नंतर लावली तरीसुद्धा चालेल. लाटल्यानंतर खसखस अजिबात बसत नाही पोळीवरती. तर मी अगोदरच लावून घेतलेली आहे गोळा असताना आणि नंतर मी लाटलेला आहे. तर लाटताना एकदम अशी थोडीशी जाड आणि थोडीशी अशी पातळ लाटायची आहे. बघू शकता, जास्त पण पातळ करायची नाही, नाहीतर आपल्या कापण्या कडक होतील. तर बघू शकता मी अशा पद्धतीने लाटलेला आहे आणि खसखस पण छान अशी बसलेली आहे, अजिबात कुठेही विस्कटलेली नाही. तर डायमंड शेपमध्येच आपण ह्या कापण्या कट करून घेणार आहे. तर बघू शकता छान अशा ह्या कापण्या झालेल्या आहेत. तर आपण तळून बघूयात कशा होतात. तर खूप छान आणि खुसखुशीत कापण्या ह्या होतात. तर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि जास्त तेल गरम नसावं, नाहीतर कापण्याचा कलर लगेच बदलतो, आतून कच्चा राहणार. तर अशा पद्धतीने ह्या कापण्या मी बनवलेल्या आहेत. तर बघू शकता एकदम बारीक गॅसवरती तळायच्या आहेत. खूप छान ह्या कापण्या होतात. तर बनलेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊयात. तर आखाड महिन्यात ह्या कापण्या केल्या जातात. खमंग आणि खुसखुशीत कापण्या आपल्या तयार आहेत. तर पावसाळ्याच्या दिवसात आखाड महिन्यात खूप छान लागतात तळणीचे पदार्थ खायला. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या कापण्या करून घेतलेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. तर मी जे माप दिलेलं आहे त्या पद्धतीने एकदा करून बघा, बनवून बघा. तर एक मी तोडून पण तुम्हाला दाखवते. तर एकदम खुसखुशीत झालेले आहेत, चेंबक नाही किंवा मऊ नाही, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं एकदा बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशा झालेल्या आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या सगळ्या रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल किंवा बघितल्याबद्दल मनापासून आभार. तर धन्यवाद.